सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला येथे दहावा राष्ट्रीय हातमाग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. येवला येथे राष्ट्रीय हातमाग दिन पालखी मिरवणूक काढून साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी मुख्य भागांमध्ये बँड पथक तसेच पालखीमध्ये छोटासा हातमाग ठेवण्यात आला होता आणि ही पालखी शहराच्या विविध भागातून काढण्यात आली. पालखी मार्गावर सडा रांगोळी, फुलांचा वर्षाव देखील करण्यात आला. या प्रसंगी विणकर बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज दहावा राष्ट्रीय हातमाग दिन इथं आम्ही उत्साहात साजरा करत आहोत. समस्त विणकर बांधव या भव्य शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. विणकर बांधवांनी त्यांच्या घरासमोर सड्या रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करून या भव्य यात्रेचं स्वागत केलेलं आहे. अत्यंत उत्साहामध्ये आम्ही या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ज्यांनी आयुष्य समर्पित केलं अशा विणकरांचं आम्ही सन्मानपत्र देऊन गौरव देखील करणार आहोत. अतिशय सुंदर आखीव रेखीव असा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.